नाशिक रोडला पोलिसांनी नियम न पाळणाऱ्या 40 रिक्षा चालकांवर कारवाई करीत दंड वसूल केले. मंगळवारी सायंकाळी पोलीस आयुक्तांच्या आदेशानं पोलीस उपायुक्त बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्यासह 25 कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. नाशिक शहरात बेशिस्त रिक्षा चालकांकडून एक रिक्षा चालकाला पत्नीसमोर शिवीगाळ करत मारहाण केल्याचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता. यावेळी मारहाण करणाऱ्या मुजोर रिक्षा चालकाला नाशिक पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकारानंतर एका महिलेसोबत देखील अशाच पद्धतीनं रिक्षा चालकानं बेशिस्त वर्तन करत अरेरावीची भाषा केली. तोही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाल्यानंतर संदीप कर्णिक यांनी शहरातील बेशिस्त रिक्षा चालकांवर कठोर कारवाई करण्यासंदर्भात वाहतूक शाखेसह सर्व पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी तसंच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी, राहुल काकडे, संदीप पवार, योगेश रानडे, गोकुळ कासार, सागर आडणे, लक्ष्मण पानसरे, सचिन गवाले यांनी बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये 40 रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात येऊन त्यापैकी 8 रिक्षा स्क्रॅप असल्यानं जप्त करण्यात आल्या. 2 रिक्षा चालकांवर वाहतुकीस अडथळा निर्माण करणं कलम 285 अन्वये कारवाई करण्यात आली. वाहतूक शाखेचे मुरलीधर उगले, विजय पाटील, आकाश बर्वे, कैलास थोरात, विजय गवते यांनी 30 रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करून 15,200 रुपयांचा दंड वसूल केला.
यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस आयुक्त श्री बारी सर यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे स्टेशन हद्दीमध्ये रिक्षा चेकिंगची मोहीम आज राबवण्यात आली. सदर मोहिमेमध्ये पोलीस स्टेशनच्या स्तरावर 3 अधिकारी आणि 25 ते 30 कर्मचारी यांना पाठवून 40 रिक्षा पोलीस स्टेशनला आणण्यात आल्या. सदर रिक्षा आम्ही सर्व कागदपत्र आणि पूर्ण रिक्षाची चेकिंग केली असता सदर रिक्षामध्ये 8 रिक्षा ह्या परमिट संपलेल्या मिळून आलेल्या आहेत आणि बाकी 30 रिक्षामध्ये लायसन नसणे, युनिफॉर्म नसणे असं आम्ही 15,200 रुपये दंड त्यांना वाहतूक शाखेद्वारे केलेला आहे आणि 2 गाड्यावर 285नुसार 2 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
स्क्रॅप रिक्षांबाबत आरटीओला माहिती देऊन या सर्व जप्त रिक्षा पुढील कारवाईसाठी आरटीओला देण्यात येणार आहे. कारवाई दरम्यान यावेळी रिक्षाचे आवश्यक कागदपत्र, परमिट, वाहनाची व्हॅलिडिटी, रिक्षा चालकाचा युनिफॉर्म, लायसन्स, गुन्हेगारी पार्श्वभूमी, अधिक प्रवासी वाहतूक आदी तपासण्या करण्यात आल्या. ज्या प्रामाणिक रिक्षा चालकांची कागदपत्र व युनिफॉर्म आवश्यक असलेल्या बाबींची पूर्तता करीत होते त्यांना सोडून देण्यात आलं. काही संशयित रिक्षा चालकांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून त्याप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.